नमस्कार मंडळी, आज आपण वसई पश्चिमेला आलो आहोत. वसईला पश्चिमेला आपलं काम असल्यामुळं आपण इकडे आलो आहोत. तर आपलं काम हे दिवसभर फिरता असतं. आपल्या चॅनलचं नाव पण फिरता Traveller ठेवलं आहे. तर आपण इकडे आज कामासाठी आलेलो आहोत. तर वसई पश्चिमेचा भाग हा आपल्याला मी दाखवतो आहे. तर नेहमी हा रहदारीचा भाग आहे आणि नेहमी इकडे फुल ट्रॅफिक जाम असतो. तर हा चांगला वेल आणि पॉश एरिया आहे. सर्व तुंगारेश्वर स्वीट्स आहे, त्यांचं मानसरोवर स्वीट्स आहे, हे फेमस स्वीट्स आहे. तेथील मिठाई जर आपल्याला कधी आलात तर जरूर घ्या, कारण मिठाई पण चांगल्या क्वालिटीची मिठाई असते इथे. त्यानंतर वरती ऋषी कॉम्प्युटर एज्युकेशन म्हणून एक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे, ते पण एक चांगल्या प्रकारचे इन्स्टिट्यूट आहे, हे आपण बघू शकतो. हा स्टेशनचा एरिया असल्यामुळं ट्रॅफिक इकडे जाम आहे. वरून फ्लायओव्हर आहे. हा रोड सरळ नालासोपाराला जातो आणि हा इकडे तुम्ही भाईंदर साईडला वगैरे जाऊ शकता. हा रोड आहे. हे दुपारचा टाईम असल्यामुळे ट्रॅफिक जाम आहे. हा सर्व रोड पूर्ण जाम झालेला आहे. इथे हॉटेल वृंदावन आहे, हे पण एक चांगल्या क्वालिटीचं हॉटेल आहे. मालवणी गोमंतिक भोजनालय हे आपण बघू शकतो. तर म्हणजे आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.